भारतीय संविधानाचा
आज आम्ही इगतपुरी शहर व तालुक्याच्या वतीने बंदची हाक दिली आणि या बंदमध्ये आम्ही एकच मागणी करतोय साहेब, की परभणी येथे जे आपला काय सोमनाथ सूर्यवंशी जो आहे, याचा जो खून झालेला आहे, मी खून म्हणेल की याच्यावरती ज्यांनी ज्यांनी या खुनाचा म्हणजे उपयोग केला, प्रयोग केला, त्याच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि संविधानाची प्रत जी ज्यांनी जाळली त्याला देशद्रोह म्हणून घोषित केलं पाहिजे. कारण की संविधान आहे तर देश आहे आणि संविधानाची एकीकडे उदो उदो करायचा आणि एकीकडे संविधानाच्या नावाखाली तोडफोड करायची, याच्यामुळे देशामध्ये अस्थिरता निर्माण होत आहे. तरी या प्रशासनाने, सरकारने याच्यावरती गांभीर्यपूर्वक विचार करून तरुणांची माथी भडकणार नाही, तरुणांना रोजगार व्यवस्थित लागेल, तरुणांची व्यवस्थित दिशाभूल न करता चांगल्या पद्धतीनं सरकारने मार्ग काढून याच्यावरती मार्ग काढावा, एवढंच बोलतो, थांबतो.
परभणी झालेला तो हत्याकांड, त्या 176(1च्या नुसार सीबीआय चौकशी व्हावा अशी आम्ही इगतपुरी तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करून निवेदन दिले PI साहेबांना. आणि तसंच अशोक सूर्यवंशी यांच्या सह इतर अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई व्हावा हीच इगतपुरी तालुक्याच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.